नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकन 65. चिकन 65 बनवण्याच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. एकदा माझ्याही पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. तर बघूया मी कशी करते ते. तर इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि लिंबू पिळून आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स करून घेऊन एक 10-15 मिनटं, जास्त नाही, फक्त 10-15 मिनटं मी बाजूला ठेवणार आहे. झटपट आणि मस्त होणार हे चिकन 65 आहे. तुम्हाला नक्की आवडेल, एकदा करून बघा. आता ह्यात मी 65चा मसाला टाकलेला आहे, 1 चमचा रवा घातलेला आहे. रवा घातल्यामुळं थोडं कुरकुरीत होतं, त्याच्यामुळे मी इथे 1 चमचा रवा घातलेला आहे. थोडी अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसालाही घातलेला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. ह्यात तुम्ही काळी मिरी पावडर पण घालू शकता, खूप छान लागतं ते पण घातल्यानंतर. ह्यात थोडासा कलर घातलेला आहे लाल कलरचा. गाड्यावरती हॉटेलमध्ये करतात तिथे पण कलर घालतातच, पण कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालू वाटला तर घाला, नाहीतर नका घालू. ह्यात मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे आणि कढीपत्त्याची फोडणी पण तुम्ही करू शकता, पण ते खूप तेलकट होतं म्हणून मी त्यातच कढीपत्ता टाकलेला आहे. आणि आता तेल गरम करून तळून घेऊया. बघू शकता तुम्ही किती मस्त झालेलं आहे तळल्यानंतर, अगदी छान आणि मस्त होतात. गाड्यावरती जसे भेटतात तसेच होतात, एकदा नक्की करून बघा. ते तळताना असे काट्याच्या चमच्याने फक्त पहिल्यांदा हलवून घ्यायचं, कारण ते एकमेकाला चिकटलेले असतात ना, ते सुट्टे होतात म्हणून. त्याच्यानंतर ते व्यवस्थित तळून झाले की तुम्ही झाऱ्याने असं काढून घेऊ शकता. असं मी दुसरा पण बॅच तळून घेतलेला आहे. बघू शकता त्याचं स्ट्रक्चर एकदम कलर ते सगळं सेम असं छान दिसतंय ना. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे मी त्याच्यासोबत थोड्या मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत खाण्यासाठी. अशा पद्धतीनं झालेलं आहे माझं चिकन 65. नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, प्लीज सपोर्ट करा.